कामही करत नाही लोक आणि कामही करत नाही ना आपली, म्हणजे मग आता.
रिसीट गेलतो.
कल्याण पूर्वमध्ये गेल्या अनेक दिवसापासून म्हणजे गेल्या एक वर्ष 6 महिन्यापासून कायमस्वरूपी विद्युत खंडित होत असते. कारण जर या अधिकाऱ्यांना आपण कारण विचारायला गेलो तर प्रत्येक वेळेला उडवाउडवीची उत्तरं देत असतात. तर कल्याण पूर्वेचा विद्यार्थी जो चांगलं शिक्षण घेत आहे त्याला खूप अडचण येत आहे, ज्येष्ठ नागरिकांना अडचण येत आहे, त्यातून व्यापाऱ्यांना अडचण येत आहे. परंतु ही व्यथा गेल्या अनेक दिवसापासून महेशदादा गायकवाड यांच्या माध्यमातून आम्ही MSEBकडे मांडत आहे कल्याण पूर्वमध्ये, परंतु त्याच्यावर कुठलाही व्यवस्थित ॲक्शन घेतली जात नाही. म्हणून आज आम्ही या ठिकाणी येऊन त्यांना एक निवेदन दिलेलं आहे. आणि जो जुन्या काळात आपण कंदिलावरती अभ्यास करायचो ती परिस्थिती आज कल्याण पूर्ववरती आलेली आहे. ह्या अंधाराकडून उजेडाकडे जर येत्या 15-20 दिवसामध्ये यांनी जर प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही केला तर मोठं उग्र आंदोलन करेल. आणि कल्याण पूर्वेच्या विद्यार्थ्यांसाठी हा विषय घेणं अत्यंत गरजेचं होतं, कारण की येणाऱ्या काळामध्ये जर शिक्षणाला जर जो विद्यार्थी रात्रीच्या वेळेला अभ्यास करतो किंवा दिवसा अभ्यास करतो, लाईटचा जर मिळाली नाही त्याला तर तो मोठ्या शिक्षणापासून वंचित राहू शकतो. एखादा विद्यार्थी आपल्या कल्याण पूर्वमधून IAS होऊ शकतो, IPS होऊ शकतो. ती कुठेतरी या विद्युत खंडित होत असल्याकारणाने कुठेतरी विद्यार्थी हा वंचित राहतोय.
बस, thank you.
तुम आप भी बोल तुम्ही केला आहे. कल्याण पूर्वीची जनता ही त्रासली आहे, काय सांगू?
कल्याण पूर्वेमध्ये गेल्या 6 महिन्यापासून सातत्याने वीज पुरवठा खंडित केला जातो आहे. 4 तास, 3 तास, 2 तास. त्यामुळे विद्यार्थी वर्गाला खूप मोठ्या प्रमाणात त्याचा त्रास सहन करावा लागतो आहे. महिला भगिनी ज्या आमच्या घरकाम करतात त्यांना त्रास होतो आहे. त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिक जे आजारीने व्यथित आहेत त्यांची अस्वस्थता या लाईट जाण्याने वाढते. आणि मला वाटतं अशा परिस्थितीमध्ये या कल्याण पूर्वेमध्ये सुरळीत वीज पुरवठा चालू राहायला पाहिजे असं या ठिकाणी आम्ही पत्रक दिलं आहे. आणि त्यांना या आम्हाला अंधारातून मुक्त करा म्हणून त्यांना एक आम्ही लॅम्प दिलेला आहे, कंदील दिलेला आहे, जो पूर्वीच्या काळामध्ये वापरायचे लोक.
निवेदन कंदील दिलेलं
माझा आरोप आहे की गेल्या 6 महिन्यापासून 1 वर्षापासून आमच्या कल्याण पूर्वेला जो भार जो निर्माण झाला आहे खंडित करण्याचा वीज पुरवठा, हा इतर शहरांना त्याचा फायदेशीर देण्यासाठी ही परिस्थिती आमच्या कल्याण पूर्वेवर उद्भवलेली आहे. त्याचप्रमाणे अंबरनाथला ज्या पद्धतीने मोनोपॉल उभारलेले आहेत, जे कल्याण पूर्वेला जे टावर आहेत, 4 खांबांचे पोल आहेत, ते हटवून तिथे मोनोपोल जर आपण उभारले तर मला वाटतं ट्रॅफिकची समस्या कमी होऊन जाईल. जसं कोळशीवाडीमध्ये मंगलराघवनगरच्या समोर एक पोल आहे, आनंदवाडीमध्ये आहे, त्याचप्रमाणे खडेगोल्लीमध्ये, अशा अनेक ठिकाणी जे पोल आहेत तिथे मोनोपोल उभारण्यात यावे, जेणेकरून ट्रॅफिकची समस्या नष्ट होईल.
लालटेन दिला की.
लालटेन आम्ही त्यांना गिफ्ट दिलेलं आहे, जेणेकरून त्यांनी कल्याण पूर्वेमध्ये सुरळीत जर आता त्यांनी वीज पुरवठा दिला नाही तर मोठ्या प्रमाणात मोर्चा येईल आणि ॲग्रेसिव्ह मोर्चा असेल आणि कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडला तर ह्याला या MSEB अधिकारी जबाबदार असतील असं त्यांना ठामपणे सांगितलेलं आहे.
कल्याण पूर्वला अधिकारी.
ही परिस्थिती करून ठेवली तुम्ही आमची.
नाही, कसं होतं, थोडं वेगळं हे राहील. नाही, कृपा करून तुम्ही नाही निवेदन द्या, कृपा करून.
अहो साहेब, मी तुम्हाला काय म्हणतोय,
तुम्हाला माझा क्वेश्चन असा क्लिअर आहे.
नाही नाही, तसं नका करू प्लीज, कृपा.
सर, दे लावून दे.
नाही नाही नाही, तसं असा हे तुम्ही
अहो, त्याच्यामध्ये काय एवढं काय एवढं काय,
थांब ना रे, थांब ना.
नाही नाही, तसा फोटो नका काढू, कृपा करून तसं
सर नाही,
अहो तुम्ही परिस्थिती आमची अशी करून ठेवली साहेब.
काही करू नका. नाही घेणार सर, नाही नाही नाही, कृपा करून.
नाही, ही परिस्थितीच अशी करून ठेवली ना
फक्त हात लावा सर,
गायकवाड साहेब, गायकवाड साहेब नको
नाही सर, गायकवाड साहेब नाही,
तुम्ही, जी परिस्थिती आमची केली ना.
नाही, त्याचा असा फोटो नका काढू कृपा करून.
गायकवाड साहेब तुम्ही जाम सिनियर आहे.
ते तसं हे
फक्त हात लावा सर.
नाही गायकवाड साहेब, तुम्ही जाम सिनियर आहे.
करणे बरोबर नाही. नाही
अहो
नाही, मग तुम्ही किती सिरियस
नाही
गिफ्ट आहे त्याच्यामध्ये काय,
साहेब, तुम्ही जाम
आहे ते कळलं ना त्याच्यावरती
याच्यामध्ये काय
नाही नाही, तुम्ही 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 जी रीतसर हे आहे ना, नाही, तुम्ही जी रीतसर आहे ना, नाही,
आम्हाला. अहो सर, तुम्ही गेल्या एक वर्षापासून तुम्ही काय दिलं ना?
सर?
आम्ही जरूर करू.
ऐका सर,
अहो हे देतोय आम्ही तुम्हाला.
मी तुमच्या एरियात येतो का
काय तुम्ही गेल्या वर्षभरापासून तुम्ही काय केलं याच्यावरती?
ह्याच्यामध्ये सर ऐका, ह्याच्यामध्ये तुम्हाला काय अग्रेसिव्ह व्हायची गरज नाही.
नाही,
हा
हे काय मोठा बॉम्ब
अग्रेसिव्ह नाही सर.
एक गायकवाड साहेब,
नाही आणलेला आहे,
नाही नाही, मी
सर गायकवाड साहेब, एक मिनिट,
बॉम्ब नाही आणलेला आहे. ह्याची तुम्हाला ह्या गोष्टीची तुम्हाला
हा,
सर, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
अहो ही परिस्थिती करून ठेवली तुम्ही आमच्या
कुठेतरी तुम्हाला याची जाणीव व्हावी.
नाही, पण ही प्रतिक्रिया नाही
विद्यार्थ्यांची.
सर, आपली भेट फर्स्ट
पण तुम्ही
अहो परिस्थिती म्हणजे आज
टाइम झाली सर, आपली
नाही, पण आज तुम्ही एकदम निवेदन दिलं, आम्हाला वेळ
आज आमची
सर मला
द्या,
मॅडम एक
सांगा,
हे केव्हा द्या?
साहेब एक मिनिट ऐका, आमचा विद्यार्थी IAS
सर मला सांगा,
अहो ह्याच्यामध्ये काय वाईट गोष्ट काय आहे?
बनू शकतो
नाही
सर एक
बघा, IAS बनू शकतो, तुमच्या साहेब बनू शकतो, पण तुमच्यामुळे हे आमचे विद्यार्थी बनत नाहीये.
सर, मला गायकवाड साहेब, मी तुमचा सन्मान करतो, मला कल्पना आहे.
अहो ऐका,
ही परिस्थिती आज आमची.
सर आपली भेट कधी झाली फर्स्ट टाइम?
आमचा कल्याण पूर्व शहर अंधारात आहे, त्यासाठी उजेडाचा
सर सर नाही
आज देतो
तुमच्याकडे
नाही, एक तर ऐका.
तुम्हाला उजेड करून देतो तुम्हाला.
तुम्हाला तुम्हाला ही
नाही, माझं काय म्हणणं आहे
नाही, स्वीकारावं लागेल तुम्हाला,
गोष्ट ऐका,
सर,
अशी कसं तुम्ही करू
तुम्हाला
माझं एक तर ऐका
शकता?
ऐका ऐका ऐका, तुम्ही ज्या पद्धतीने बोलता ना हे चुकीचं आहे.
काय नाही,
हा
हे काय बॉम्ब आणलेला नाही, हे आमची तळतळ आहे.
विषयानुसार आणलाय तो, विषयानुसार आहे, काय टेन्शन नाही घ्यायचं.
कल्याण पूर्वेच्या नागरिकांचं हा एक मेसेज आहे तुम्हाला की आम्ही अंधारात राहतोय, की तुम्ही आम्हाला उजेड आणून द्यावा.
हा मॅच
बस एवढाच विषय आमचा.
आणि हा अंधार आहे ना सर, विद्यार्थ्याच्या शालेय जीवनामध्ये ज्येष्ठ नागरिकांच्या आजारपणावरती अंधार पडलेला आहे, आमचे घरकाम
हा
नाही
करणारे महिलावरती अंधार पडलेला आहे. हा अंधार कुठेतरी उजेडात तुम्ही आणून द्यावा, ही आमची संकल्पना आहे.
सर.
गायकवाड साहेब,
ह्याच्यामध्ये हा काय बॉम्ब नाही आणला तुमच्यासाठी, सोशल मेसेज आहे सर.
सर, सिर्फ ये एक सोशल मैसेज है लोगों के लिए, बस और कुछ नहीं है.
सर बराबर है, एक बार
सर तुम्हाला सर
वो आप ले सकते हो उसको बाइक से.
आपका मैंने सुना, आप मेरा भी सुनेंगे 2 मिनट.
हाँ, बस उतना ही है उसमें.
सर आप पहली बार मिल रहे हो
यस, बिल्कुल.
क्या
सर, पहली बार में अगर ये आपको लगता है ठीक है सर, आप बताइए sir.
अहो सर, हा अग्रेसिव्ह सर, हा अग्रेसिव्ह विषय
First
एक ये सोशल मैसेज है,
नाही
नाही
time sir, first time
कोई
sir, हा अग्रेसिव्ह
नाही नाही, पण
एग्रेसिव मैसेज नहीं है ये.
विषय नाही आहे.
ही गोष्ट पण प्रतिकात्मक गायकवाड साहेब तुम्हाला
sir, second sir, sir second time असं आपण घेऊ
अहो सर, पण हा
कल्पना आहे, याचाही अर्थ एक वेगळा हे होतो,
सर. सर
काय काय साहेब ते सांगा तरी, तो
पब्लिकमध्ये वेगळा मेसेज जातो. माझा ऐका तर, ऐका तर,
सांगा सांगा जरा,
सांगा मेसेज सांगा चला
काय
थांबा थांबा थांबा,
नाही माझा तर ऐका तुम्ही, माझा तर ऐका, मला बोलू तर द्या.
एक मिनिट थांबा, काय मेसेज जातो ते तुम्ही सांगा. हा आहे. हा
हा बोला बोला.
माझं म्हणणं आहे, आपण प्रॉब्लेम मांडले बरोबर आहे, आपण एक आम्हाला हे पत्र पण दिलं, आम्हाला एक 15 दिवसाचा वेळ द्या, यामध्ये जर काही बदल झाला नाही तर आपण हा लॅम्प घेऊन जरूर या.
नाही, गेल्या अनेक वर्षाचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला ना तुम्ही साहेब, असं नाही करू म्हणजे आम्ही
नाही नाही, थांबा थांबा, तसं नाही, माझं
ऐका ऐका, कल्याण,
आल्यानंतर तुम्ही प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार आहात का?
नाही तसं नाही. मग नाही, मी पण
मग हा मेसेज वेगळा जाणार नाही का?
अहो कल्याण पूर्वेमध्ये ऐका ना सर, सर माझा आरोप आहे
येतो ना तिथे, नाही मी येतो तिथे उद्या तुमच्या तिथे मी प्रत्येक
नाही तुम्ही
सर, माझा ऐका ऐका,
ठिकाणी येतो.
सर हे तुम्ही स्वीकारा, हे तुम्ही
माझा आरोप आहे कल्याण पूर्वेचा भाग जो लायकीचा वीज पुरवठ्याचा आहे इतर शहरांना पुरवला जातो आणि आमच्या कल्याण पूर्वेला अन्याय होतोय.
वंचित आहे एकदम.
सर सर तसं नाही आहे, प्रॉब्लेम काय ते आम्ही चेक करून घेतो.
आहे ना सर, अपेक्षा आहे
नाही, आपल्याकडे किती
किती वर्षापासून साहेब हा
आमचं
उलट त्या
प्रॉब्लेम?
कामच आहे, आमचं कामच आहे तो साहेब.
भागामध्ये 3, आपल्याकडे 2 EHV substation आहे, आपल्याकडे पालला आहे, ऐका तर, टाटा नेतिवलीला आहे.
नाही नाही, अहो रोज लाईट जाते, तुमच्याकडे रिपोर्ट असेल ना साहेब? मला एक गोष्ट सांगा, रोज जर लाईट जाते तुमच्याकडे रिपोर्ट आहे का?
नाही हो, माझ्याकडे मी नाही ऐका
मग त्याच्यावर तुम्ही काय ते त्याच्यावर काय सांगा,
काय केलं तुम्ही? आज गेल्या
होय होय.
बाकी जाऊ दे.
6 महिन्यापासून ही परिस्थिती आहे सर, ही गेल्या 6 महिन्यापासून.
मग तुम्हाला काय वाटतं की लोकप्रतिनिधी तुमच्याकडे आले पाहिजे आणि तुमचे काय तुमच्याकडे गोड गोड बोलले पाहिजे असं आहे का?
नाही, आता आपल्याला नाही नाही आपण त्याचा पॉकेट्स आता लोकग्राम मध्ये एरिया प्रॉब्लेम होता, लोकग्राम मध्ये आपण काम केलं.
असं नाही चालणार मॅडम साहेब, असं नाही चालणार. तुम्ही आता लक्षात ठेवा.
चला ठीक आहे, ठीक आहे, हे घ्या, हे घ्या, घ्या.
सर नको प्लीज.
नाही, हे पण तुम्ही घेतलं पाहिजे साहेब खरं तर.
हे ठेवून जातोय.
15 दिवसाचा.
मधुर उमेश म्हात्रे.
हां, मधुरजी, नागरिक आहात तुम्ही, काय त्रास आहे तिथे?
ॲक्च्युली बघायला गेलो तर कल्याण पूर्व हा जो संपूर्ण विभाग आहे तो अत्यंत मागासलेला आहे. इथे विद्युत समस्या आहे, पाण्याची समस्या आहे आणि अनेक समस्यांनी याला विळखा घातलेला आहे. तर त्यामधूनच एक आज MSCBला महेशदादा आलेले आहेत. मागच्या अनेक वर्षांपासून आपण बघतोय की इथली जी विजेची समस्या आहे ती फार म्हणजे त्याची तीव्रता वाढत चाललेली आहे. जो वर्क फ्रॉम होम करणारा हे वर्क फ्रॉम होम करणारे आहे, स्टुडंट्स आहे, बऱ्याच ठिकाणी महिला आहेत आणि ज्येष्ठ नागरिक आहेत, आजारी पेशंट असतात. बऱ्याच ठिकाणी 10-10 तास, 12-12 तास, 6-6 तास न सांगता ही लाईट जात असते. त्याच्यामुळे जो त्रास लोकांना होतो, जे वेदना होतात त्याची जाणीव आम्हाला आहे. म्हणून आज महेशदादा इथे महावितरणच्या कार्यालयामध्ये आले आणि जे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत तेजश्रीचे, त्यांना भेटले आणि त्यांनी सांगितलं आहे की येत्या 14 ते 15 दिवसामध्ये जो काही काम आहे, जे काय उपाययोजना आहे ती करायला लागेल, नाही तर तीव्र आंदोलन आपल्याकडून इथं छेडला जाईल. आणि मला वाटतं कल्याण पूर्वकरांसाठी खूप गरजेचा हा विषय आहे आणि हा हाती घेतल्यामुळे मी धन्यवाद व्यक्त करतो.